23 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास करवंद शिवारातील अरुणावती नदीकिनारी असलेल्या गोरक्षनाथ मंदिर परिसरात उभारण्यात आलेल्या ज्योतिर्लिंग मंदिरात प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणाऱ्या 12 ज्योतिर्लिंगांची करवंदा गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. यावेळी मारुती व शंकर पार्वती अघोरी यांचं जिवंत झाक्यांनी शोभायात्रा लोकांचं लक्ष वेधले होते. शिरपूर तालुक्यात करवंद शिवारातील अरुणावती नदीकिनारी असलेल्या गोरक्षनाथ मंदिर परिसरात ज्योतिर्लिंग मंदिर उभारण्यात आलं आहे. त्या मंदिरात 12 ज्योतिर्लिंगांची 26 मार्च रोजी स्थापना करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर 23 मार्च रोजी करवंद गावातील मारुती मंदिरापासून प्रतिष्ठान स्थळापर्यंत 12 ज्योतिर्लिंगांची भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या मिरवणुकीत 5000 पेक्षा जास्त भाविक उत्साहानं आणि भक्तिभावानं सवाद्य ज्योतिर्लिंगाची आराधना करत सहभागी झालेले आहेत. सदर मिरवणुकीनंतर सोमवार व मंगळवारी मंदिर परिसरात 51 जोडप्यांद्वारे 12 ज्योतिर्लिंगांचं पूजन करण्यात येणार आहे. तर बुधवारी सकाळी 12 वाजता ज्योतिर्लिंगाची घटनास्थळी प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर 26 रोजी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ गुरुपीठचे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या सुमधुर वाणीनं राष्ट्रीय महासत्संग मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषद उपाध्यक्ष करवंद येथील रहिवासी देवेंद्र पाटील यांनी दिली आहे.
दादा, हा जो कार्यक्रम आहे तो कोणत्या तारखेला काय काय प्रोग्राम होणार आहे आणि तिची रूपरेषा काय आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती द्या.
23 तारखेला मोठी आमची शोभायात्रा आहे. त्या शोभायात्रेत मुंबईहून आगोरी वगैरे बोलवलेले आहेत, मारुती आहे आणि DJ band सगळं मोठ्या संख्येने सगळं ग्रामस्थ 5-7 हजारच्या संख्येने ही शोभायात्रा आहे. आणि 24 तारखेला आम्ही मूर्त्यांचा प्राणप्रतिष्ठा करू आणि 24ला आणि 25ला सगळं पूजा चालेल. त्याला 51 जोडपे बसणार आहेत. ते 51 जोडप्यांच्या माध्यमातून 2 दिवस पूजा राहील. 26 तारखेला सकाळी ते मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा होईल आणि लगेच महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आणि 26ला संध्याकाळी परत गुरुमाऊली प्राणपूज्य मोरे दादा हे येणार आहेत, यांचं हितगुज आहे. त्या दिवशी संध्याकाळी महाप्रसाद पण ठेवलेला आहे. आणि आम्हाला अपेक्षित आहे किंवा त्या केंद्राच्या मार्फत बी आम्हाला मेसेज आहे की लाख 1.5 लाख लोक येणं अपेक्षित आहे. असं आमच्या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
जे स्वयंसेवकांचे किंवा नियोजन कसं करण्यात आले, तुमचे एवढे लाख 1.5 लाख लोक येतील तर त्यांच्या सेवेसाठी किती लोकांचे तुमचे नियोजन आहे किंवा किती लोक सेवेसाठी नियोजन केलेलं आहे तुम्ही?
सेवेकरी म्हणून प्रत्येक विभागाला आम्ही 18 विभाग केलेले आहेत आणि प्रत्येक विभागाला जवळपास 100 लोकांनी सेवा घेतलेली आहे. समजा पार्किंग असेल तर पार्किंगमध्ये 100 लोक आहे, पाणी वाटप असेल तर पाणी वाटपला 100 लोक आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे तर त्याला 500 लोक आहेत आणि लोकांना बसवण्यासाठी ती व्यवस्था वेगळी केलेली आहे. असं प्रत्येक लोकांनी कामं वाटून घेतलेली आहेत आणि जवळपास 2000पेक्षा अधिक स्वयंसेवक आहेत, त्यांचे नावं आमच्याकडे येऊन गेलेली आहेत, त्यांचे बॅनर तयार आहेत, सगळे तयारीला आम्ही लागलेलो आहे, सगळी तयारी आमच्या जवळपास झालेली आहे.
काही लोकांना अद्याप माहिती नाही आहे, तर तुम्ही आव्हान करू इच्छिता का परिसरातील व तालुक्यातील लोकांना?
आम्ही आमच्याकडे जेवढे शक्य असेल तेवढ्या लोकांपर्यंत निरोप पाठवलेलाच आहे आणि मला वाटतं सेवेकरी घरोघरी जाऊन अख्ख्या तालुक्यामध्ये, तालुक्यातलं कुठलंही गाव नसेल <clears throat> तर तिथपर्यंत पोचलेलं नाही. त्यांनी बॅनर देऊन आले, लोकांना विनंती केली सेवेकऱ्यांना आणि भरभरून लोक येणार आहेत असं आम्हाला अपेक्षा आहे.